इंडियन हिस्ट्रीमधील एक असा आरोपी ज्याच्या सुटकेसाठी लोक प्रार्थना करायला लागले होते. एक असा खुनाचा आरोपी ज्याला बघण्यासाठी कोर्टात मुलं, मुली, इवन तरुण मुलं, मुली, बायका ह्या सजून धजून यायच्या आणि त्यांचे वडील, त्या मुलींचे, त्या मुलींचे, बायांचे वडील हे लग्नासाठी प्रपोज त्या आरोपीला करायचे की तुमचं सगळे आरोप सिद्ध झाल्यावर किंवा केस संपल्यावर तुम्ही आमच्या मुलीसोबत लग्न करणार का? एक असा आरोपी ज्याच्या सुटकेसाठी खुद्द भारत सरकारला त्यात इन्व्हॉल्व्ह व्हावं लागलं होतं. एक असा आरोपी ज्याच्या खुनाचा गुन्हा सिद्ध होऊ नये याच्यासाठी अख्खी कम्युनिटी एक झाली होती. एक असा आरोपी जो सुटला पाहिजे म्हणून भारताच्या नेव्ही कमांडर, जे की नावल कमांडर असतात, त्यांना इन्व्हॉल्व्ह व्हावं लागलं होतं या केसमध्ये. एक असा आरोपी ज्याच्या सुटकेसाठी पंतप्रधान आणि पंतप्रधानांच्या बहीण, ज्या की महाराष्ट्राच्या त्यावेळेसच्या राज्यपाल होत्या, यांना पुढाकार घ्यावा लागला होता. एक असा आरोपी ज्याच्यामुळे एक वृत्तपत्र, ब्लीच नावाचं वृत्तपत्र करोडो रुपये छापून प्रसिद्ध झालं होतं, त्यांच्या बातम्या छापून. एक असा आरोपी ज्याच्या बातम्या छापण्यासाठी, ज्याच्या बातम्या वर्तमानपत्रात वाचण्यासाठी लोक अक्षरशः त्या पेपरवाल्यांकडे लाईन लावायचे. हो, एक असा आरोपी ज्याच्यासाठी अख्खा देश झुरला होता, तो सुटला पाहिजे या गोष्टीसाठी. तर K.M. Nanavati versus State of Maharashtra, Indian हिस्ट्रीमधली सगळ्यात गाजलेली केस. एक अशी मर्डर मिस्ट्री जी आजसुद्धा अनुत्तरित आहे. ही केस होऊन 1962ला ही झालेली केस आहे, पण आजसुद्धा त्यातले काही जे गोष्टी आहेत त्या अनुत्तरित आहेत. The best example of a culpable homicide not amounting to the murder, section 304 ever in Indian history. He case चालू होते k.m. nanavati या गृहस्थापासून आणि भारताच्या इतिहासातली सर्वात गाजलेली आतापर्यंतची केस. k.m. nanavati हे 36व्या वर्षी नेव्हीमध्ये कमांडर या पदावरती होते आणि कमांडर पदावरती असतानाच ते 6-6, 7-7 महिने, वर्ष, दीड दीड वर्ष हे शिपवरती राहायचे आणि त्या एवढ्या लहान वयात कमांडर असणं म्हणजे सगळ्यात महत्त्वाची गोष्ट होती. त्यांनी ज्यावेळेस भारत स्वतंत्र झाला नव्हता त्या अगोदर रॉयल आर्मी आणि रॉयल नेव्ही हे असे प्रकार होते जे की ब्रिटिश आर्मी आणि ब्रिटिश नेव्हीच्या अंडरमध्ये यायचे. त्यामध्ये सुद्धा त्यांनी सर्व केलं, आपली सर्व्हिस सर्व केलेली होती. तर इंडियन नेव्हीमध्ये सुद्धा त्यांनी येण्याच्या अगोदर रॉयल नेव्हीमध्ये आपली सर्व्हिस सर्व केली होती ब्रिटिशांकरता. त्यामुळे ब्रिटिशांचा सॉफ्ट कॉर्नर ही k.m. nanavati यांच्या बाजूने बऱ्याच वेळा राहिलेला आहे. तर काय होती k.m. nanavati case, तेच आपण आज बघणार आहोत. तर k.m. nanavati case चालू होते एका लग्नापासून, एका प्रेम प्रकरणापासून आणि प्रेम प्रकरणापासून तर एका मर्डर हिस्ट्रीपर्यंत, मर्डर मिस्ट्रीपर्यंत, जी की आजपर्यंतची अनुत्तरित केस आहे आणि ज्याचे दाखले आजही बऱ्याच वेळा कोर्टात दिले जातात. The culpable homicide not amounting to the murder, section 3. K.M. Nanavati हे नावल नेव्हीमध्ये एक कमांडर पदावरती होते. एक ब्रिटिश तरुणी होती, स्लेविया नाव तिचं होतं. कोणी सेल्विया म्हणतं, कोणी स्लेविया म्हणतं, त्या प्रोनाऊन्सबद्दल बरेच अजूनही वाद आहेत. तर या सिल्विया तरुणीसोबत k.m. नानावटींचं प्रेम प्रकरण झालं. त्यानंतर त्यांनी लग्न केलं, ते भारतात स्थायिक झाले. त्यांना 3 मुलं होती, एक 9.5 वर्षाचा, एक 5.5 वर्षांचा आणि एक 3 वर्षांचा, अशी अनुक्रमिक 3 मुलं त्यांना झाली होती. त्यांचा संसार फार सुखात चालू होता आणि त्यावेळेस नेव्ही कमांडर म्हणजे फार मोठी पोस्ट होती. म्हणजे 36व्या वर्षी ते नेव्ही कमांडर होते. ते पुढच्या आगामी काळात त्यांच्या त्या करिअरमध्ये नेव्हीचे नेव्ही ॲडमिरल, जे की नेव्हीचे मुख्य असतात, ते राहिले असते. तर त्यांचं केस फार कॉम्प्लिकेटेड झालेले आहे. k.m. nanavati हे बऱ्याच वेळा शिपवर जात होते, त्यामुळं ते शिप सगळे मुंबई डॉकला येऊन थांबायचे ज्यावेळी येताना, तर त्यामुळे त्यांनी मुंबईत राहण्याचा निर्णय घेतला आणि कुलाबा, स्पेशली कुलाबा गाय ज्यांना म्हणतात, म्हणजे कुलाब्यात राहणारी ती पिढी त्यांची सगळी होती. पारसी समाजात ते k.m. nanavati होते. त्यांनी कुलाब्याला आपलं सगळं फॅमिली स्थायिक केली आणि कुलाब्याला फॅमिली स्थायिक केल्यानंतर तिथंच त्यांची फॅमिली राहायची. ते बरेच वर्ष, बरेच 6-6 महिने, एक एक दीड दीड वर्ष त्या शिपवरती राहायचे, कारण ते कमांडर होते त्या शिपचे. आणि अशातच त्यांचे बरेचसे मित्र, बऱ्याचशा ओळखी झालेल्या होत्या, बऱ्याच पार्टी चालायच्या आणि he is a young officer, त्यामुळं बऱ्याच मोठमोठ्या लोकांसोबत, मोठ्या पॉलिटिकल बिझनेसमॅन लोकांसोबत त्यांच्या पहिल्यापासून ओळखी होत्या. तर त्यातच तशात त्यांचा एक मित्र होता prem anuja नावाचा, जो की सिंधी कम्युनिटीमधून येत होता आणि त्याचा ऑटोमोबाईलचा त्यावेळेस बिझनेस होता. अहुजा नावसुद्धा हे मुंबईतलं एक प्रसिद्ध नाव होतं त्यावेळेसचं. तर त्यांची त्या अशी मैत्री झालेली होती. पण काही काळानंतर एक वेळेस ज्यावेळेस k.m. nanavati हे आपल्या घरी आले शिपवरून घरी आल्यानंतर बरेच वेळानंतर सिल्विया यांचं जे वागणूक आहे ती बदललेली दिसली. त्यांना ती वागणूक काहीतरी वेगळी वाटली, म्हणून सिल्विया यांना त्यांनी विचारलं की तू असं बदललेलं का वागायला लागली? त्यावेळेस सिल्वियाने सरळ त्यांना उत्तर दिलं k.m. नानावटींना की मी प्रेम आहुजा यांच्या प्रेमात पडलेली आहे आणि आमच्यामध्ये जे काही संबंध झाले असतील त्यानंतर मला असं वाटतंय की आम्ही सोबत राहिलं पाहिजे. त्यामुळं k.m. नानावटींना कदाचित धक्का बसला, ते खचलेत. ते आपल्या शिपवर गेले जे की मुंबई डॉकला लावलेली होती, पण ते त्यावेळेस सुट्टीच्या काळामध्ये होते. त्यांनी नेव्ही ऑफिसरला तिथं गेले. नेव्ही ऑफिसरला गेल्यावर त्यांनी आपली एक पिस्टल त्यांना दिलेली असायची, कारण ते नेव्ही कमांडर होते. तर त्यांनी तिथे कारण सांगितले की मी मुंबईवरून अहमदनगरला माझ्या भावाकडे चाललेलो आहे आणि रात्रीचा प्रवास करणार आहे, त्यामुळे कदाचित माझ्या जीवाला धोका असू शकतो, या कारणाने मी बंदूक घेतोय. आणि त्यांनी ती बंदूक घेतली. ती बंदूक घेऊन ते सरळ त्याच्या ऑफिसवर गेले. ऑफिसवर जात असताना अर्ध्या मधात त्यांना काय सुचलं, ते सरळ त्या प्रेम आहुजाच्या घरी गेले. दरवाजा ठोठावला, मोलकरणीने दरवाजा उघडला. दरवाजा उघडल्याबरोबर ते त्याच्या बेडरूममध्ये गेले. ज्यावेळेस प्रेम आहुजा आंघोळ करून बाहेर येत होता आणि त्याच्यावर गोळ्या झाडण्याचा आवाज आला. नोकराने त्यांना पकडण्याचा प्रयत्न केला बाहेर पळत जात असताना. तर ज्यावेळेस त्यांनी गोळ्या झाडल्या त्यावेळेस त्यांनी दरवाजा आतमधून लावलेला होता आणि प्रेम आहुजा हे फक्त टॉवेलवर बाहेर आलेले होते. ज्यावेळेस ते खाली पडले त्यावेळेस टॉवेल त्यांचा गुंडाळलेलाच होता बेडवरती. तर अशी ही केस इथून सुरू झाली. ज्यावेळेस ही केस कोर्टात गेली त्यावेळेस सगळ्यात जास्त इंटरेस्टिंग पॉईंट याच्यात घडत गेले. ज्यावेळेस त्यांनी खून केला ते सरळ पोलीस स्टेशनमध्ये निघून गेले आणि तिथले जे पोलीस ऑफिसर्स होते यांनी सांगायला सुरुवात केली की I think I shoot a man. आणि त्यांनी स्वतः कबूल केले की मी एका माणसाला गोळ्या झाडल्यात. पण ज्यावेळेस ही केस कोर्टात गेली, कोर्टात गेल्यानंतर त्यांनी आपले जबाब बदलवले. जबाब बदलवल्यावरती त्यांनी सांगायला सुरुवात केली की आमच्यामध्ये झटापट झाली आणि या झटापटीतून k.m. nanavati यांच्याकडून त्या प्रेम आहुजाला गोळ्या झाडण्यात आल्या. इथं त्यांच्यावर 302 हे गुन्हे दाखल करण्यात आले होते, म्हणजे अटेम्प्ट टू मर्डरचे. पण त्यानंतर ती केस बदलत 304कडे गेली, culpable homicide not amounting to the murder. याचा अर्थ तुम्ही प्रयत्नपूर्वक तो मर्डर केला नाही, काहीतरी झटापट झाली, त्यातून ती हत्या घडली, ज्यासाठी तुम्ही दोषी ठरत नाही, अशा त्या गोष्टींचा अर्थ होता. तर तिथं जे अपोजिटचे वकील होते, सरकारी वकील, त्यांना ज्युनियर म्हणून सिंधी कम्युनिटीने ram jethmalani यांना अपॉइंट केलं होतं आणि तिथूनच ram jethmalani सर यांचं करिअर उदयास आलेलं होतं. आणि सगळ्यात त्यांनी काढलेला तो त्यावेळेसचा मुद्दा होता की जर एखाद्या तुमची झटापट झाली, एखाद्याला गोळ्या लागतायत आणि गोळ्या लागल्यावरही एखाद्याचा टॉवेल शाबूत कसा काय राहू शकतो.
असे बरेचसे मुद्दे त्यात येऊन गेले की तुम्हाला जर हत्याच करायची नव्हती तर तुम्ही तुमच्या शिपवरून ती गन, 6 काडतूस कशासाठी नेले होते? तुम्ही समजवण्याचा प्रयत्न का केला नाही? त्यावेळेस त्यांनी एक वाक्य उत्तरलं होतं की सिल्वियाने मला सांगितलं होतं अगोदर की तुम्ही जर तिथे गेले तर तुम्हाला प्रेम आहूजा गोळ्या घालू शकतो, त्यामुळे सेल्फ डिफेन्ससाठी ही बंदूक घेतली होती, असं वाक्य त्यांचं त्यामध्ये प्रमोट करण्यात आलं. असे बरेचसे मुद्दे k.m. नानावटींच्या केसमध्ये सहभागी होत होते. नवीन नवीन गोष्टी त्यांच्या याच्यात येत होत्या आणि लोकांमध्ये सगळे वातावरण तयार झालेले होते. k.m. nanavati फार देशभक्त मनुष्य आहेत आणि त्यांना सजा व्हायला नाही पाहिजे. अशा बऱ्याच गोष्टींमुळं त्यावेळीची ज्युरी ही प्रभावित झालेली होती. त्यावेळेस जज हे फक्त एकटे नसायचे, जे डिस्ट्रिक्ट कोर्टातले जे जज असायचे त्यांच्यापुढे एक ज्युरी असायची 9 जणांची, ज्यांना ही केस समजावून सांगत असत. त्यावेळची जज सगळं ऐकल्यावर आणि एका लॉक रूममध्ये तो फैसला सांगण्यात होता आणि त्यावेळेस 8 विरुद्ध 1 असा फैसला त्या ज्युरीने दिला होता आणि ही त्या इतिहासातली सगळ्यात मोठी केस ठरली होती, ज्यानंतर ज्युरी सिस्टीम ही बंद करण्यात आली होती k.m. nanavati यांच्या केसनंतरच. आणि त्यांना ही केस, हा फैसला त्या जजला पटला नाही आणि त्यांनी शेवटी तो फैसला हायकोर्टात दिला. हायकोर्टात त्यांना सजा सुनावण्यात आली. तेथून त्यानंतर तो पुढे फैसला सुप्रीम कोर्टात गेला. सुप्रीम कोर्टात सुद्धा त्यांना सजा सुनावण्यात आली. पण त्यावेळेसचे प्रधानमंत्री पंडित नेहरू, त्यावेळेसचे नेव्ही ॲडमिरल यांनी त्या केसमध्ये इंटरफेअर केलं आणि हे केस कुठल्या तरी वेगळ्या वळणाला जाऊ नये त्यासाठी त्यांना शिक्षा माफ करण्यात यावी. ते आपल्या नेव्हीचे एक महत्त्वाचे ऑफिसर्स आहेत, त्यामुळं त्यांना अशी शिक्षा देण्यात यावी असं सगळं चालू होतं. आणि गव्हर्नर पुढे त्यावेळेस त्या शिक्षेसाठी त्यांना शिक्षा माफीसाठी ते सगळं गेलं होतं. त्यावेळेस पंडित जवाहरलाल नेहरू यांच्या बहीण विजयालक्ष्मी ह्याच आपल्या महाराष्ट्राच्या गव्हर्नर होत्या आणि सिंधी कम्युनिटीमधले एक प्रदीप म्हणून होते, त्यांच्या त्या एका डीलमुळं त्या दोघा जणांच्या केसवरती सह्या करण्यात आल्या आणि पंडित नेहरू यांच्या बहिणी विजयालक्ष्मी यांनी k.m. nanavati यांची सजा माफ केली होती. सजा माफ केल्यानंतर ते कॅनडाला स्थायिक झाले आणि कॅनडाला स्थायिक झाल्यानंतर तिथेच त्यांना 2003मध्ये त्यांचा मृत्यू झाला. पण ही केस अजूनही एक अनुत्तरित असं उत्तर आहे की k.m. nanavati यांना सजा का माफ झाल्या. Culpable homicide not amounting to the murder हा जो प्रकार तिथून चालू झाला होता, हे खरंच त्यांनी त्यांना उद्देशून मारलं नव्हतं का? त्यामुळे त्यामध्ये बऱ्याच वेळा असं सांगण्यात आलं होतं k.m. nanavati is the best shooter ever in a naval history.
म्हणजे ज्यावेळेस तुम्ही त्यांना ट्रेनिंग देण्यात येतं त्यावेळेस एक हलता लाईट ठेवण्यात येत होता आणि 6पैकी तुमच्या 3 किंवा 4 बुलेट जर त्या हलत्या लाईटला लागल्या असतील फार अंतरावरून तर तुम्ही बेस्ट शूटर म्हणून ओळखण्यात येत होतं. तर त्यांचं म्हणणं तेच होतं की तुम्ही 10 बाय 10च्या रूममध्ये प्रेम आहुजा किती वेळा किती दूर पळू शकला असता. एवढा बेस्ट शूटर ते होते की ते तीनही गोळ्या त्यांच्या छातीत मारू शकले असते, पण त्या तीनपैकी फक्त एकच गोळी त्यांच्या छातीत लागली होती आणि तीही गोळी एखाद्या ऑब्जेक्टला लागून त्यांच्या छातीत गेली असं वर्तवण्यात आलेलं होतं. कारण त्या तिन्ही बुलेट्सच्या ज्या हे होत्या त्यांना पुढून त्यांच्या शेंड्यांना कुठेतरी असे एखाद्या जबरदस्त ऑब्जेक्टला धडकल्यावर जे होते ते असे निशाणा त्यांना लागलेल्या होत्या. असे बरेचसे पैलू त्यात होते ज्या सांगत होते k.m. Nanavati हेच मर्डरर आहेत. पण अशा बरेचसे पुरावे जे की k.m. नानावटींनी शांत डोक्याने केलेल्या गोष्टी होत्या, त्यामुळं त्यांना निर्दोष मुक्तता देण्यात आली. आणि ही भारताच्या इतिहासातली सगळ्यात गाजलेली केस आहे, 302 आणि 304 या अंडरमधली, ज्यांना कोणाला तरी शिक्षा माफ झाली. आणि भारताच्या इतिहासातली सगळ्यात सेलिब्रिटी केस म्हणता येईल किंवा हाय प्रोफाईल केस जी होती ती हीच होती 1962ची, the k.m. nanavati versus state of Maharashtra.